एचएम राहकमाता न्यूज मिरज तालुक्यातील महिसाळ येथे प्रतिबंधित पान मसाला गुटक्यावर मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई मिनी टेम्पोसह एकवीस लाख पंचवीस हजार रुपयांचा अवैध गुटखा पान मसाला जप्त मिरज तालुक्यातील महिशाळ येथे प्रतिबंधित पान मसाला गुटक्यावर मिरज ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत एकाला अटक केली आहे त्याच्याकडून एक चार चाकी मिनी टेम्पो सह एकवीस लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे चिदानंद चंद्रशेखर नैसर्गी वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार कुडची जिल्हा रायबाग कर्नाटक असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे मिरज ग्रामीण पोलिसांनी तालुक्यात बेकायदेशीर आणि प्रतिबंधित गुटक्यावर मोठी कारवाई केली या आहे याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी गुटखा सुगंधित तंबाखू तस्करी साठा विक्री अवैध वाहतूक व वितरण करणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठांकडून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिंह आणि त्यांच्या पथकाला देण्यात आल्या होत्या त्यानुसार मिरज ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कर्नाटकातून महाराष्ट्र राज्यात म्हैसाळा येथे अवैध गुटखा पान मसाल्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली मिरज ग्रामीण पोलिसांनी सापळा रचत एक अशोक लेलंड बडा दोस्त मिनी टेम्पोला ताब्यात घेतले त्यात अवैध आणि प्रतिबंधित गुटखा व पान मसाला आढळून आला पोलिसांनी सदरचा टेम्पो आणि आतील मुद्देमाल असा एकूण एकवीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सिद्ध उपनिरीक्षक अझर मुलानी पांडुरंग मुंडे हेमंत ओमासे शशिकांत जाधव रावसाहेब सुतार विकास भोसले वसंत सुतार यांनी केली आहे